बरं, एक इमॅजिनेशन करा, तुम्ही संध्याकाळी झोपलेले आहात तुमच्या पलंगावर, गाढ झोपेमध्ये आहात. रात्री बारा वाजता तुम्हाला असं वाटतं की तुमच्या शरीरावरचे कुणीतरी कपडे काढते. मग तुम्ही डोळे उघडता, बघता तर कमरेपासून खाली तुमचे पूर्ण कपडे काढलेले असतात आणि तुमच्या वर एक बाई बसलेली आहे जी की पूर्णपणे निर्वस्त्र आहे. तुम्ही खुश होता, पण तेवढ्यातच ती बाई एक जोरात चिरकते आणि तुमच्यावर वार करते. तिच्या हातात असतो कोयता. तो कोयता सरळ तुमच्या खांद्यावर लागतो आणि तो कोयता एक इंचभर तुमच्या खांद्यामध्ये बुडतो, म्हणजे घुसतो. नंतर ती बाई तुमच्या तोंडावर हात ठेवते, तुमचं तोंड बांधून ठेवते आणि ती तिचं पूर्ण शरीर तुमच्या शरीराला घासायला लागते. तर काय वाटेल तुम्हाला? म्हणजे तुम्ही एन्जॉय करसाल की जीव सोडून देसाल? तर असाच काहीतरी प्रकार एका गावामध्ये घडला होता आणि त्या गावामध्ये ज्याच्यासोबत हा प्रकार घडला होता ना, त्याचं नाव होतं दिगंबर. आणि जो दिगंबर आहे त्याच्यासोबत हा पूर्ण प्रकार त्याचं लग्न झाल्याच्या नंतर एका वर्षाने घडला होता. आता हा का घडला होता, कसा घडला होता आणि याच्या मागचं नेमकं कारण काय होतं ते आज आपण जाणून घेऊयात. बघा, जेव्हा आपण स्टोरी ऐकतो ना त्यावेळेस ती पूर्ण स्टोरी समजून घेण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला ती स्टोरी स्पष्टपणे आणि निवांत ऐकावी लागते. उगाच सुरुवात सोडून द्यायची आणि डायरेक्ट शेवटला जाऊन ऐकायचं तर ती स्टोरी ऐकता येत नाही. जसं की पूर्ण पहिले अभ्यास करावा लागतो आणि नंतर परीक्षेला जावं लागतं पेपर सोडवण्यासाठी, तसंच स्टोरीचं सुद्धा आहे. जर तुम्ही डायरेक्ट स्किप करू करू जर ही स्टोरी ऐकसाल तर तुम्हाला समजणार नाही की नेमकं नेमकं झालंय काय आणि ही स्टोरी होती काय. मग कमेंट बॉक्समध्ये म्हणायचं काय फालतू स्टोरी आहे, आम्हाला तर काय समजलंच नाही. त्यामुळं म्हणतोय सुरुवातीपासून ऐका. तर ही स्टोरी थोडंसं मागच्या काळची आहे, ज्या काळामध्ये गावामध्ये नुकतेच कुणाकुणाचं छताचं घर असायचं आणि कुणाकुणाच्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम असायचे. मॅक्झिमम घरं त्या काळामध्ये पत्राची खापराची असायची आणि त्याच काळामध्ये एखाद्या माणसाचं घर छताचं असायचं, जो माणूस गावामधला थोडा पैशावाला असेल.
तर त्या एका गावामध्ये एक माणूस होता ज्याचं नाव होतं दिगंबर, म्हणजे तो मुलगा होता. आणि त्याचे जे वडील होते ते गावामधले थोडेसे श्रीमंत होते. आणि दिगंबरचं लग्न वीसव्या वर्षी झालं. आता कशाचं लावलंय, आता तीस वर्ष झाले तरी कोणी पोरगी देत नाही. म्हणतात की बाबा नको याला नोकरी नाही. जरी तो धंदा पाण्यावाला असला तरीसुद्धा तीस पस्तीस हजार रुपये महिन्याला कमवत जरी असला ना तरीसुद्धा त्याला मुलगी देत नाहीत. आजकालच्या लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा पाच हजार रुपये का पगार असताना पण सरकारी असायला पाहिजे. पण जुन्या लोकांचं असं म्हणणं होतं की बाबा मुलापाशी शेती पाहिजे, जायदाद पाहिजे, जर त्या मुलानं काही काम जरी नाही केलं तरी आमची मुलगी उपाशी नाही मेली पाहिजे, असे जुन्या लोकांचे विचार होते. जो दिगंबर होता त्याच्यापाशी भरपूर शेती होती, घर होतं, दार होतं, राहायला चांगला होता, निर्व्यसनी माणूस होता आणि देखणासुद्धा होता. त्यामुळे त्याला बायको इतकी चांगली भेटली, इतकी चांगली भेटली की शेजाऱ्या पाजाऱ्यांचं मनसुद्धा तिच्यावर जायचं, इतकी चांगली त्याला बायको भेटली. आता जायदाद म्हणल्याच्या नंतर काय असतं, आणि दिगंबर तर एकदम ढगामध्ये. त्याला वाटलं की वाह, आपल्याला जी भेटली आहे ती फार चांगली भेटली आहे आणि फार नाजूक आहे, असं कवळील असं आहे. आता जो दिगंबर आहे त्याला त्याची बायको फार आवडल्यामुळं तो ना तिच्यावर जीव नाही अति अति लावायचा. तो इतका लावायचा की तो विचार नाही करायचा की आपल्या आजूबाजूला कोण आहेत किंवा कोण काय विचार करतील काय नाही. कसं आहे ना, जुने माणसं एक विचार करायचे की जी बायको आहे तिला नेहमी पायात ठेवलं पाहिजे, पायातल्या चपलीसारखं. जर ती डोक्यावर बसली ना की तुमचं सगळं वाटोळच करेल. पण जो दिगंबर होता त्याला ते काय माहीत नव्हतं. त्याला फक्त एवढं माहीत होतं की दिवसभर जायचं, आपल्या शेतीबाडीवर काम करायचं, घरी यायचं, संध्याकाळी बायकोला प्रेम करायचं. आणि त्याची बायकोसुद्धा त्याच्यावर प्रेम करायची, ती पण त्याला जीव लावायची. चांगला संसार होता त्यांचा. एक वर्ष होतं, एका वर्षामध्ये त्यांनी संसार असा केला की आजूबाजूची जी लोकं होती त्यांच्या बायका त्यांना म्हणायला लागले की बघा की हो, तो डिगा कसा राहतोय त्याच्या बायकोसोबत, तुम्हाला असं नाही राहता येत का? आता काही लोकं जुन्या पद्धतीचे, त्यांचे विचार जुने, असं म्हणलं की दिल्यास दोन चार शिव्यानं बसवलंच गप्प. कसं आहे ना, राहणं होत नाही त्यामुळे शिव्या द्यायचं आणि समोरच्या माणसाला गप्प बसवायचं. पण दिगंबरचं तसं नव्हतं. तो त्याच्या बायकोला चांगलं बोलत होता, त्याच्यासोबत चांगला राहत होता, डिस्कशन करत होता, म्हणजे निर्णय घेत होता चांगले चांगले. आणि त्याची बायकोसुद्धा त्याला चांगल्या पद्धतीनं साथ निभवत होती. आता काही लोकं म्हणतील की यार चांगलं असणं आणि चांगलं राहणं याला सुंदरता नसतात म्हणत ना. दिगंबरची जी बायको होती ती तिच्या सासू सासऱ्यांना आपल्या आईवडिलांसारखं बघायची, देवांसारखे त्यांची सेवा करायची. त्या कारणामुळे दिगंबरचं जे मन आहे ते जास्तच करून तिच्यावर प्रेम करायला लागलं. आता एका वर्षाच्या नंतर दिगंबरच्या घरी एक निरोप येतो आणि त्या निरोपामध्ये असं असतं की जी दिगंबरची बायको, जिचं नाव संगीता असं होतं, तिच्या माहेरचे काही लोकं एक गाडी करून देवाच्या दर्शनासाठी आठ दिवसासाठी जाणार होते.
तर एक निरोप असा होता की दर्शनासाठी तुम्ही संगीताला पाठवता का? तो दिगंबर आहे तो थोडासा हिचकू लागला की बाबा आठ दिवस एकल्या बायकोला धाडायचे. हां, हालाकी तिचे आईवडील तिच्यासोबत होतेच, पण कुणालाच असं वाटत नाही की बाबा आठ दिवसासाठी पाठवावं म्हणून, कारण की दिगंबरच्या घरचे जे कामं गिमं होते ते थोडेसे पेंडिंगमध्ये पडत होते. तरी पण जी दिगंबरची बायको संगीता होती तिला इच्छा होती तिची की जावं, देवाचं दर्शन करून यावं, कारण की तिचं म्हणणं देवामध्ये फार जास्त लागायचं. तर ती दिगंबरला म्हणले की अहो मला जाऊ द्या, माझी इच्छा आहे, वाटलंच तर मी सणाला माझ्या आईवडिलांच्या इकडे जात नाही, पण मला देवाला जाऊ द्या. तर दिगंबरचं मन नसतानाही दिगंबर म्हणला बाबा ठीक आहे तू जा. आता प्रॉब्लेम ना इथूनच सुरू होतोय. दिगंबर त्याच्या बायकोला आठ दिवसासाठी देवाच्या दर्शन करण्यासाठी पाठवतो आणि जेव्हा ती तिकडून येते त्यावेळेस तिचं जे वागणं बोलणं हे थोडंसं वेगळं होतं. आता हे वेगळं पण असं होतं की चांगलंवालं वेगळं. ती पहिले जसं सासू सासऱ्यासोबत राहायची, यावेळेस ती त्यांना पहिल्यापेक्षा जास्त गोड राहायला लागली, चांगली सोय करायला लागली. जी दिगंबरला पहिले बोलायची त्याच्यापेक्षा कितीतरी गोड आता दिगंबरला बोलायला लागली. आणि दिगंबरला हे फार चांगलं वाटायला लागलं, कारण की तिचं राहणं वागणं बोलणं इतकं इम्प्रूव्ह झालं होतं की दिगंबर पूर्णपणे शॉक झाला. आणि दिगंबरला वाटलं की वा देवाला पाठवलं, देव पावला की काय, अरे इतकी गोड बायको राहतीये, कधी ताणत नाही, कधी बाणत नाही, कधी झुंझुन करत नाही, कधी भुनभुन करत नाही, तर काय म्हणजे देवाला पाठवलं ते आपलं चांगलंच झालंय. तर दिगंबर एकदम खुश, पण त्याला माहिती नव्हतं की आता जी प्रॉब्लेम त्याच्यासोबत होणार आहे ती फार भयंकर आहे. आता काही दिवसाच्या नंतर एक पौर्णिमेची रात्र येते. पौर्णिमेच्या रात्री कसं चंद्र आकाशामध्ये पूर्ण निघलेला असतो, त्याचा प्रकाश जमिनीवर असा पडतो जसं की दिवस माळवता वेळेचा जो प्रकाश असतो तशा प्रकारचा सगळं काही दिसतं. त्या रात्री दिगंबरचा अचानक अर्ध्या रात्री डोळा उघडतो आणि त्याला असं वाटतं की आपण आपल्या बायकोला थोडंसं जवळ घ्यावं. त्यामुळे तो इकडच्या आडंगावर झोपलेला असतो, तर तो आडंग आपला बदलतो आणि इकडून तोंड करतो, तर त्याची बायको त्याला त्याच्या शेजारी झोपलेली दिसत नाही. तो उठतो, तिला पाहण्याचा प्रयत्न करतो, त्या रूममध्ये नसते. रूमच्या बाहेर जातो, किचन रूममध्ये बघतो, तिथेही नसते, टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा नसते. मग तो घराच्या बाहेर येतो आणि बाहेर उभा राहतो. त्याला वाटतं की कदाचित बाहेर तर नसेल गेली ना? तो विचारच करत असतो, घरात नाही मग बाहेर गेली कुठं? त्याच्या मनात थोडं थोडं काळवंडतं की नेमकं हे काहीतरी वेगळंच प्रकार आहे. तेवढ्यात त्याचं लक्ष जमिनीवरच्या सावलीवर जातं. आता त्याचं जे घर होतं ते छताचं होतं, वर एक दोन रूमासुद्धा होत्या आणि त्यांची सावली जमिनीवर पडत होती, कारण की चंद्र वर होता आणि त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये ती सावली त्याला दिसत होती. आणि त्या सावलीमध्ये एक अशी सावली दिसत होती की ज्याच्यावरून अंदाजा लागतो की तिथं कोणीतरी उभं आहे. दिगंबर आपल्या छतावर बघतो तर तो अंदाज लावतो की छतावर त्याची बायको आहे. तो घरामध्ये येतो, दरवाजा बंद करतो आणि छतावर जातो. दिगंबरची बायको जी संगीता आहे ती छताच्या साईडला जी बाउंड्री बांधलेली असते त्या बाउंड्रीवर हात ठेवते, मोकळी केस सोडलेली असतात आणि रस्त्याकडे बघत असते. दिगंबर तिच्यापाशी जाऊन विचारतो की तू इथं काय बसतेस, इथं काय करतेस तू? संगीता एक बोलत नाही ना दोन बोलत. दिगंबर परत तिला म्हणतो की संगे, अर्धी रात्र झाली आहे, कुणा जर बघितलं ना तर काय विचार करतील? तू एवढ्या रात्री वर आलीच का? काय झालंय का? तुला कोण काय बोललंय का? की तुझं काय दुखतंय मला सांग. पण तू असं अर्ध्या रात्री वर नको येऊ. जर कोणत्या शेजाऱ्या पाजाऱ्याने बघितलं तर उगाच नाव खराब होईल. ते एकदम गप्प. दिगंबर तिचे हात धरतो आणि तिला इकडं आपल्याकडे फिरवतो. बघतो तर तिचा चेहरा पूर्ण बदललेला, तिचे डोळे पूर्णपणे चेंज झालेले. ते असतं बघा, नॉर्मली माणूस जेव्हा माणसाकडे बघतो तर त्या डोळ्यामधली जी चमक वगैरे असते ती थोडीशी डिफरंट असते आणि त्यावेळेस तिच्या डोळ्यातली चमक फार डिफरंट होती. आणि जेव्हा दिगंबरने तिचे दोन्ही हात पकडून अलीकडे तिला ओढलं त्यावेळेस त्याला असं जाणवलं की हे कोणीतरी दुसरंच आहे. तरी पण दिगंबर म्हणला की संगीत चाल खाली, रूममध्ये काय ते आपण बसून बोलूयात. तिची बायको म्हणली की मला यायचं नाही, तू जा तुझं. असं म्हणल्याच्या नंतर त्याने तिचे हात सोडले, कारण की याच्या अगोदर कधीच त्याची बायको त्याला अरेतुरे बोलली नव्हती. आणि तिच्या बायकोचा जो पूर्ण वेशभूषा होती ना ती फार बदललेली होती. बांगड्या इथपर्यंत घातलेल्या होत्या, शरीरावर पूर्ण सोनं चांदी होती, नवं लुगडं घातलेलं होतं, कपाळावर खूप मोठं कुंकू लावलेलं होतं, डोळ्यामध्ये खूप मोठं काजळ लावलेलं होतं, मेकअप केलेला होता. आणि या अगोदर कधीही कधीही संगीता तसं वागली नव्हती, तसं साजा धजा केला नव्हता, पण यावेळेस तिनं केला होता. आणि ती तसं म्हणल्याच्या नंतर जो दिगंबर आहे त्याने तिचे हात सोडले. तिला म्हणला की तू अरेतुरे बोलतेस, तुला काय लाज लज्जा काय वाटते का नाही? अगं मी तुझा नवरा आहे, तू आतापर्यंत जे काय केलं नाही ते तू आता का करतेस? ती परत त्याला म्हणली की तुला सांगितलेलं कळत नाही आहे का? तुला मी जा म्हणते ना, इथे थांबू नको.
मला नाही राहायचं तुझ्यासोबत, <clears throat> तू जा. याला काही कळतच नाही नेमकं नेमकं हे हे व्हायलंय काय. त्याला राग येतो, तो खाली जातो आणि काय खाली जाण्याचा प्रयत्न करतो, सॉरी खाली जाण्याचा प्रयत्न करतो. परत तो असा विचार करतो, एकदम भन्नाट रागामध्ये वर येतो, संगीताचा पटकन हात पकडतो आणि तिला म्हणतो की बस कर नाटकं, चाल मुकाट्यानं खाली. ती संगीता आता यावेळेस थोडी रागावते जास्त आणि म्हणते की काय रे, तुला सांगितलेलं कळत नाही का, मी येत नाही म्हणून, तू जाय ना तुझा तू. आणि फाडकर दिगंबरच्या कानाखाली मारते. आता दिगंबरचा पारा खूप भयानक पडतो, तो खूप रागामध्ये खाली येतो, त्याच्या वडिलाला उठवतो, आईला उठवतो आणि जे काही वर प्रकार झालेला आहे तो सगळा काही प्रकार त्यांना सांगतो. त्याचे आईवडील वर येतात, बघतात तर संगीता एका कोपऱ्यामध्ये आपल्या टोंगळ्यांमध्ये आपलं डोकं खुपसून रडते. तिचा आवाज त्यांना ऐकू येत होता फुसफुशीचा. तिचे सगळे केस मोकळे. तिचा सासरा तिच्यापाशी जातो, तिला म्हणतो की बाई काय झालं, तू दिगंबरला मारलंस? ती रडता रडता म्हणते की नाही, मी नाही मारलं. त्यावेळेस दिगंबर असा खवताळतो, म्हणतो की ही खोटं बोलतीये, मला हिनं मारलंय आणि मला हिला सांभाळायचं नाहीये, आता हिला हिच्या बापाच्या घरी पाठवा, मला हिला अजिबात सांभाळायचं नाही, आत्ताच्या आत्ता हिला हिच्या बापाच्या घरी पाठवा. दिगंबरचे वडील म्हणतात की तू नाही मारलं तर मग मारलं कोणी? संगीता म्हणते की मी नाही मारलं, त्यांना त्यांना त्याने मारलं, मी कशी मारू माझ्या नवऱ्याला? माझा नवरा तर माझा देव आहे ना, आणि नवऱ्याला मारणं हे खूप मोठं पाप आहे, मी हे पाप नाही करू शकत. पण माझा विश्वास करा, मी नाही मारलं त्यांना, मी नाही मारलं, त्याने मारलं त्यांना. आता असं म्हणल्याच्या नंतरचे दिगंबरचे वडील होते ते थोडेसे कन्फ्यूज झाले, विचारात पडले की यार इथं तर दुसरं कोणी नाही आहे, मग संगीता असं का म्हणते की त्यांना त्यानं मारलंय? मग ते तिला विचारतात की कुणी मारलंय? संगीता हळूवार बोट असं दाखवते त्या दुसऱ्या दिशेनं. तर तिथं समोर एक टाकी ठेवलेली असते, छोटा ड्रम असतो ना आपला निळा ड्रम, ती टाकी ठेवलेली असते, मोठी असते पण अशी थोडी स्मॉल असते ती टाकी असते. त्या टाकीच्या वरचं जे झाकण असतं ते कापलेलं असतं, पाण्यासाठी केलेली टाकी असते आणि त्याच्यात पाणी वगैरे काही नसतं, तेवढं रिकामीच टाकी ठेवलेली असते. संगीताचा सासरा म्हणतो की त्या टाकीच्या आडोशाला आहे. ते म्हणते नाही, त्या टाकीमध्ये जाऊन बसलाय तो. संगीताचा सासरा उठतो आणि त्या टाकीपाशी जातो. टाकीमध्ये वाकून बघतो तर पूर्ण अंधार दिसतो, पूर्ण अंधार बुडूक, काही दिसत नाही त्याच्यामध्ये. पण दोन तीन सेकंदाच्या नंतर त्याला असं जाणवतं की टाकीमध्ये कोणीतरी डोळे उघडले आणि ते डोळे लाल भडक होते. ते बघून तिच्या सासऱ्याला धक्काच बसला आणि दोन चार पावलं असा मागं सरकला, एकदम असा छातीला हात लावून. ते बघून दिगंबर पळत तिच्या सासऱ्यापाशी गेला, तिच्या बाबापाशी म्हणला की बाबा काय झालं, तुम्ही इतका भिलात का?
दिगंबरचे बाबा म्हणले की अरे टाकीत कोणीतरी आहे, आहे कोणीतरी नाही, फार विचित्र आहे. त्याचे डोळे त्याने उघडले, फार विचित्र डोळे दिसले, वेगळेच. तू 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 जाऊ नको तिथं, तिथं काहीतरी गडबड आहे. दिगंबर एकदम धट होता, त्याने विचार नाही केला, तो सरळ तिथं गेला. टाकीमध्ये बघितलं तर काहीच नाही. आता त्या सूर्याच्या प्र आपल्या त्या चंद्राच्या प्रकाशानं त्या टाकीमधला बूड दिसतंय, पण याच्या अगोदर त्याच्या वडिलाला बूड दिसल्याने पूर्ण अंधापुरट दिसला होता. दिगंबर म्हणतो याच्यामध्ये तर काहीच नाही. असं म्हणल्याच्या नंतर दिगंबरचे वडील थोडासा विचार करतात आणि म्हणतात की यार काहीतरी गडबड झाली, काहीतरी विचित्र प्रकार झाला आहे. मग दिगंबरचे वडील सगळ्यांना घेऊन खाली जातात. जी संगीता आहे तिला घेऊन दिगंबरचे वडील तिच्या बायकोला म्हणतात की तू संगीताला घेऊन इकडे झोप, आम्ही इकडे झोपतो. कारण की दिगंबरच्या वडिलाला वाटत होतं की जर हे एका रूममध्ये गेले तर दिगंबर तिला मारेल, तिला त्रास देईल. त्यामुळे ते त्या रात्री अलग अलग झोपले. जशी सकाळ झाली, सकाळ झाल्याच्या नंतर त्याची बायको संगीता एकदम निर्मळ मनानं आंघोळ केली, देवाची पूजा केली, स्वयंपाक केला, चांगल्या पद्धतीनं वागली, जसं की कोणाच्या पोटात शिरावं असं, इतकी चांगली ती वागली. आता यावेळेस त्यांना काही प्रॉब्लेम आला नाही. पण ही गोष्ट ना दिगंबरच्या वडिलाच्या डोक्यामध्ये खेळत होती की रात्री जो प्रकार झाला आहे ना तो फार भयानक प्रकार झालेला आहे. आणि तेच डोक्यामध्ये घेऊन दिगंबरचे जे वडील आहेत ते त्यांच्या इवायाला फोन करतात, म्हणजे त्यांना निरोप पाठवतात की बाबा तुम्ही या, एक अडचण आहे. ते येतात, चर्चा होते आणि ते ठरवतात की एका माणसापाशी संगीताला घेऊन जायचं, कारण की ते माणूस थोडासा नियमी होता आणि अशा काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करत होता. आणि तिथे घेऊन गेले. त्या माणसाला सांगितलं जे काही झालेलं आहे ते पूर्ण. त्या माणसाने थोडीशी तंत्र मंत्रची जे काय करायचं ते केलं, अंगारा वगैरे लावला, लिंबू वगैरे पाजलं आणि नंतर तो माणूस म्हणला की बघा एक प्रॉब्लेम आहे तुमच्या सूनबाईला, कुणीतरी काहीतरी असं केलं आहे की तुमच्या सूनबाईच्या पाठावर एक आत्मा पाठवली. एक आत्मा नाही म्हणता येणार त्याला, एक अशी शक्ती की ती शक्ती जोपर्यंत तुमच्या सूनबाईला त्याच्यापाशी घेऊन जात नाही तोपर्यंत ती या सूनबाईचा पाठलाग सोडत नाही. त्याने हिच्यावर बाधा केलेली आहे आणि जर तुम्ही हिला अडवसाल ताळसाल तर कुणाचा ना कुणाचा तरी जीव जाईल किंवा काही ना काही प्रॉब्लेम होईल. याच्यातून बाहेर निघण्याचे दोनच उपाय, एक तर तिला मोकळं सोडून द्या, नाहीतर तुम्हाला सहा महिन्याचा ह्या वाऱ्या करावा लागतील आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला येऊन हिच्या हातामध्ये जो मी धागा बांधला आहे तो बदलावा लागेल <clears throat> आणि जर तुम्ही एखादा महिना इकडे तिकडे केलं तर अवघड होईल. असं बोलल्याच्या नंतर सगळेजण परत घरी आले. घरच्यांनी विचार केला की बाबा दुसराच उपाय बरा आहे, आपल्याजवळ राहील. आणि हे सगळं ऐकल्याच्या नंतर जी संगीता आहे ती रडायला लागली, कोसायला लागली स्वतःला की माझ्यासोबतच असं का होतंय, मी काय केलं, कोणाला काय बिघडवलंय.
तर हे झालं. हे झाल्याच्या नंतर सगळं काय सुरळीत होतं. आली अमावस्येची रात्र. जसं पौर्णिमेच्या रात्री झालं तसंच अमावस्येच्या रात्रीसुद्धा झालं, पण यावेळेस थोडंसं विचित्र झालं. यावेळेस जी संगीता रूमच्या बाहेर गेली होती ती छतावर नव्हती गेली आणि यावेळेस ती हसत नव्हती. यावेळेस तिच्या नवऱ्याच्या कानावर एक आवाज येतो आणि येत होता आणि तो आवाज थोडासा वेगळा होता. तुम्ही ऐकलं असेल, जसं ही भिंत आहे, या भिंतीवर आपण मारतो ना, याचा आवाज कसा येतो, तशा प्रकारचा आवाज संगीताच्या नवऱ्याच्या कानावर येत होता, म्हणजे दिगंबरच्या. दिगंबर त्या आवाजाने उठला, आजूबाजूला बघतो तर त्याची बायको झोपलेली नाही. तो त्या आवाजाच्या दिशेने जातो तर तो आवाज किचन रूममधून यायलेला असतो. त्या किचन रूममध्ये संगीता पूर्ण निर्वस्त्र खाली बसलेली असते, मांडी घालून. कपाळावरती एक शिक्का लावते आणि तो शिक्का कपाळावर असा चिपकवून ती भिंतीला असं मारते डोकं, ठप ठप ठप. आता डोकं एवढ्याही जोरात मारत नाही की तिचं डोकं फुटेल म्हणून. डोकं मारते ते एकदम नॉर्मली, आग होईल असं पण मारते आणि तो आवाज त्याला येतो, कारण की किचन रूमची भिंत आणि यांची बेडरूमची भिंत एकच होती. त्यामुळे त्या भिंतीवर ही डोकं मारत होती, ती भिंतीचा आवाज स्पष्टपणे दिगंबरला ऐकू येत होता. त्याने जेव्हा तिला बघितलं तर हा पूर्णपणे शॉक झाला, कारण की तिने खूप मोठ्या बांगड्या घातलेल्या होत्या, कुंकू लावलेलं होतं, कुंकाच्यावर शिक्का लावलेला होता, तिचे केस मोकळे होते, लिपस्टिक लावलेली होती, अंगामध्ये डाग दागिने होते, पण अंगावर एकही वस्त्र नव्हतं, एकही कपडा नव्हता, पूर्णपणे निर्वस्त्र बसलेली. तो गडबडीने मधात येतो, किचन रूमचा दरवाजा लावतो, तिला उचलतो आणि तिला बोलण्याचा प्रयत्न करतो. माणूस अर्ध झोपीमध्ये असल्याच्या नंतर कसे त्याचे डोळे असे थोडेसे झापडीवाणी राहतात, तशा प्रकारचे त्या तिचे डोळे होते आणि ती दिगंबर बघत हसत होती. त्याला म्हणत होती की मी तुला सांगितलं ना रे, मला सोडून दे, मला तुझ्यासोबत नाही राहायचंय, मला जायचंय, मला सोडून दे, तुझ्यासाठी अवघड होईल बरं, मला सोडून दे. दिगंबर तिला घेतो, आपल्या रूममध्ये नेतो, बाहेरून दरवाजा लावतो, दिगंबर बाहेर झोपतो. जशी सकाळ होते तसं दिगंबरची वाईफ साडी वगैरे घालून बाहेर येते, देवाची पूजा वगैरे करते, नॉर्मली चांगलं राहते. आता परत काही दिवस चांगले जातात आणि परत पौर्णिमा येते, म्हणजे दुसरी पौर्णिमा. एक अमावस्या म्हणतात गेली, पहिली पौर्णिमा त्या झालं, दुसऱ्या अमावस्येला तसं झालं आणि तिसऱ्या पौर्णिमेला असं, म्हणजे पौर्णिमा, अमावस्या आणि पौर्णिमा. याही रात्री सगळेजण निवांत झोपलेले असतात. दिगंबर त्याच्या पलंगावर झोपलेला असतो आणि दिगंबरला अर्ध्या रात्री असं जाणवतं की कुणीतरी त्याचे कपडे काढतंय आणि तो आपले डोळे उघडतो तर कमरेपासून खाली सगळे त्याचे कपडे काढलेले असतात. समोर बघतो तर त्याची वाईफ पूर्ण नट्टापट्टा करून पूर्ण निर्वस्त्र उभी राहिलेली आणि याचे पूर्ण कपडे काढलेले. ती येते आणि याच्या शरीरावर बसते. याला चांगलं वाटतं.
हा गप्प राहतो. ती याच्या शरीरावर प्रक्रिया करायला सुरू करते. हा डोळे बंद करून खाली पडलेला असतो. ती याच्या तोंडावर हात आणते आणि एका हाताने तोंड दाबून ठेवते आणि दुसऱ्या हाताने याच्यावर वार करते, कोयत्याचा वार. आणि तो वार दिगंबरच्या खांद्यावर लागतो आणि तो कोयता दिगंबरच्या खांद्यामध्ये एक इंच आत घुसतो. दिगंबर ओरडण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची बायको त्याला ओरडू देत नव्हती. दिगंबर तिला आपल्या शरीरावरून हटवण्याचा प्रयत्न करतो, पण तिच्या बायकोमध्ये एवढी ताकद होती, एवढी ताकद आली होती की दिगंबर जरासा सुद्धा हलू शकत नव्हता. ती जोरजोरामध्ये ते कृत्य करायला लागली दिगंबरासोबत की बघायचं कामच नाही. इतक्या स्पीडमध्ये आणि इतक्या जोरात की दिगंबरला त्रास व्हायला लागला. आणि झाल्याच्या नंतर ती बाजूला जाऊन उभी राहिली. दिगंबर उठला आणि तसाच फडकडत फडकडत रूमच्या बाहेर गेला आणि जोरात ओरडला. दिगंबरचे वरील वडील उठले, आई उठली, पळत पळत दिगंबरकडं आले. बघतायत तर दिगंबरच्या खांद्यातून पूर्ण रक्तस्राव होतो. दिगंबर अर्धा नग्न, त्याच्या अर्ध्या शरीरावर कपडे नाही. त्याचा बाप येतो, धोतर सोडतो आणि त्याच्या कमरेला बांधतो. <clears throat> काय झालं काय झालं म्हणतो. तो आपल्या रूमकडं बोट करतो. दिगंबरचे वडील मधात जातात, बघतात तर त्यांची सून पूर्णपणे निर्वस्त्र उभी कोपऱ्यामध्ये आणि ती स्वतःच्या शरीराला सांभाळतीये सांभाळतीये. तो दरवाजा बंद करतो आणि बाहेर येतो. रात्र जाते. रात्र गेल्याच्या नंतर तिच्या बापाला निरोप पाठवतात आणि तिला तिच्या बापासोबत तिच्या माहेरी पाठवतात संगीताला. आता मला तुम्ही सांगा, जर असं काही झालं आणि असं झाल्याच्या नंतर जर एखाद्याचा जीव जाता जाता वाचला तर कुणाची एवढी हिंमत आहे की त्या स्त्रीला, त्या माणसाला आपल्या घरामध्ये ठेवतील? <clears throat> तसं तिच्यासोबत सुद्धा झालं. <clears throat> तिला सांभाळला नाही. तिचा सासरा म्हणला की बाबा तुमची पोरगी तुमच्या इकडे घेऊन जा, जेव्हा नीट होईल त्यावेळेस इकडे पाठवा. तिकडे गेल्याच्या नंतर दोन महिने होतात. दोन महिन्याच्या नंतर अचानक दिगंबरच्या विहिरीमध्ये त्याच्या बायकोचा मृतदेह सापडतो. सगळेजण कन्फ्यूज. सुरुवातीला वाटलं की दिगंबरने त्याच्या घरच्यांनी मारून टाकलं, पण पोलिसांनी जेव्हा पडताळणी केली त्यावेळेस यांच्याही विरोधामध्ये काही सापडलं नाही आणि त्या मुलीच्याही आईवडिलांच्या विरोधामध्ये काहीच सापडलं नाही. मग ते तिथं मॅटर क्लोज झालं. तिचा जीव गेला दोन महिन्याच्या नंतर. आता हे गूढ उघडणार कसं? तर याच्यामध्ये एक असा प्रकार होता की तो नॉर्मली विचार कोणी करू शकत नाही, इतका भयानक प्रकार होता. तर बरेच दिवस मधात जातात आणि अचानक दिगंबर, दिगंबरचे वडील आणि दिगंबरची आई हे रातोरात गायब होतात त्या गावामधून. घरामधला जो काही पसारा आहे तो पसारा देखील कुठं हलवत नाही, तसाच घरामध्ये पडलेला पसारा.
दिगंबरची जी भावकी वगैरे आहे ते विचार करतात की नेमकी गेलेत कुठं. त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात पण ते शोध लागत नाही. परत काही दिवस जातात, काही महिने जातात आणि एक गावामधली स्त्री त्या विहिरीवर पाणी भरण्यासाठी जाते. विहिरीमधून पाणी काढते, हंड्यामध्ये टाकते, हंडा उचलते, आपल्या काखात ठेवते आणि गावाकडे निघायला चालते. तेवढ्यात तिच्या कानावर एक आवाज येतो. ती मागं वळून बघते तर तिथं एक स्त्री उभी होती आणि ती स्त्री त्या पाणी भरणाऱ्या स्त्रीला म्हणते की मला मारलं गेलंय, मी जीव नाही दिलाय, मला मारलं गेलंय. आणि तसं बोलून ती स्त्री त्या विहिरीमध्ये पडते. ही स्त्री त्या विहिरीमध्ये येते, पाहते तर <clears throat> ती त्या विहिरीमध्ये पडलेली असते. ही जोरात पळत गावामध्ये जाते. गावामधल्या माणसांना सांगते की अहो त्या विहिरीमध्ये कोणतरी पडले, विहिरीमध्ये कोणतरी पडले. गावामधले माणसं येतात, बघतात तर कोणीच नसतं. मग ती जी बाई होती तिचा नवरा तिला विचारतो की विहिरीमध्ये तर कोणीच नाही, तू कशी म्हणली कोणतरी पडलंय? ती सांगते की अहो होती एक बाई, तिनं लाल लुगडं घातलेलं होतं, तिच्या पायामध्ये चांदीचे कडे होते, हातामध्ये चांदीचे कडे होते, गळ्यामध्ये सोनं होतं, नट्टापट्टा केलेला होता, बांगड्या होत्या. ती बाई मला म्हणली की मला मारलेलं आहे, मी जीव नाही दिलेला. आणि तिने माझ्यासमोर विहिरीत उडी मारली, माझ्यासमोर. असं म्हणल्याच्या नंतर त्या बाईचा नवरा तिला म्हणतो की तू इकडे ये. त्या बाईला एक फोटो दाखवतो आणि त्या बाईला म्हणतो ती बाई ही तर नव्हती ना? ती बाई म्हणते हां अहो अहो ही तर बाई होती ती, हीच. याला थोडंसं विचित्र वाटतं आणि हा नंतर मग त्या जे काही गूढ वगैरे आहे ते शोधण्यासाठी बाहेर पडतो की बाबा असं झालंच कसं. काही दिवसाच्या नंतर याला माहीत होतं की जी ती संगीता नावाची बाई होती, ज्या वेळेस ती देवाचं दर्शन करण्यासाठी गेली होती त्यावेळेस तिच्याच गाडीमध्ये तिच्याच गावचा एक मुलगा होता ज्याला ती फार जास्त आवडायची. मग ती त्याला नाही भेटली, त्यामुळं त्याने तिच्यावर बाधा केली त्या आठ दिवसामध्ये आणि तिला आपलं करण्यासाठी तिच्यासोबत हे सगळा प्रकार केला. नंतर ती तिच्या नवऱ्यासोबत असं विचित्र प्रकारे वागली. नंतर तिच्या बापाच्या इथं आली. तिथं आल्याच्या नंतर ती एक महिना तर चांगली राहिली, पण दुसऱ्या महिन्यात ती खूप विचित्र पद्धतीने वागायला लागली. तिच्या वडिलांनी तिला त्या मुलासोबत दोन ते तीन वेळेस निर्वस्त्र आपत्तीजनक हालतमध्ये पकडण्यात गेलं होतं, म्हणजे ज्या याच्यामध्ये बघू नये त्या याच्यामध्ये. आणि तिचे आईवडील फार कदरले होते आणि तिला समजायचं नाही. जोपर्यंत त्याचं काम होत नाही ना तोपर्यंत तिला अजिबात समजायचं नाही. जेव्हा त्याचं काम झालं त्यावेळेस तिला कळायचं की अरे मी हे काय केलं, मी फार चुकीचं केलं आहे. आणि हे दोनदा तीनदा तिच्या वडिलाला कळालं. तिच्या वडिलांनी कदरून कदरून तिचं लग्न त्याच्यासोबत लावायचं ठरवलं आणि लग्न लावलंसुद्धा. पण लग्न लावल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसाच्या नंतर त्या संगीताचा मृतदेह या दिगंबरच्या विहिरीमध्ये सापडला. आणि सापडल्याच्या नंतर काही दिवसाच्या नंतर दिगंबर, त्याचे वडील आणि त्याची आई ते घर सोडून का गेले? कारण की संगीताचं भूत त्यांना त्या घरामध्ये दिसायचं आणि ते नेहमी म्हणायचं की माझी काहीच चुकी नाही आहे, मला मारलं गेलं आहे, माझी काहीच चुकी नाही आहे, मला मारलं गेलं आहे. आणि प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येक रात्री त्यांना ते परेशान करायचं आणि त्याच कारणामुळं ते तिथून पळून गेले होते. तर हे सगळं काही प्रकार झालेला होता आणि याच कारणामुळं संगीताच्या आयुष्यामध्ये हे सगळा गोंधळ झाला होता. तर स्टोरी कशी वाटली? तर स्टोरी इथं संपवूयात, कारण की लई त्रास झाला यार स्टोरी बनवता वेळेस. कमीत कमी वीस वीस मिनटं मी बोलून बोलून पाच वेळा रिटेक घेतला आहे. कधी लाईन जाते, कधी कोणाचा फोन येते, कधी काहीतरी होते, कधी काहीतरी होते. आणि रिकामं बसलं ना की कुणाचाच फोन येत नाही, कुणाचंच काही होत नाही. तसं तर नॉर्मली आपली स्टोरी एक वाजता अपलोड होते, पण आज मला तीन वाजता अपलोड करावी लागते. तर यार ही स्टोरी बनवताना ना फार फार म्हणजे एक्स्ट्रीम लेवलवर त्रास झालेला आहे. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटते? चांगली वाटली तर स्टोरीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यात पण अजून एक गोष्ट, मी खूप खूप बेस्ट स्टोरी रेकॉर्ड केली असती, पण मला सतत सतत चार ते पाच वेळेस एकच एकच बोलावं लागते, त्या कारणामुळे माझं बोलणं मागं पुढं झालं असेल, त्यासाठी माफी असावी.